नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषी विभागाच्या चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची या वेबिनार मालिकेमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या वेबिनार मालिकेचा आपला विषय आहे भात पिकाचे रोग व्यवस्थापन आणि आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत किरण रघुवंशी सर साहेब. भातरोग शास्त्रज्ञ, कृषी संशोधन केंद्र लोणावळा येथे कार्यरत आहेत. सर, आपले या वेबिनार मालिकेमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
साहेबांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर किरण रघुवंशी, भातरोग शास्त्रज्ञ, कृषी संशोधन केंद्र लोणावळा. मित्रो, आज आपण भातावरील प्रमुख रोगाबद्दल सविस्तर माहिती करून घेऊया. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपण भातावरील एकात्मिक रोग व्यवस्थापन याबद्दल सविस्तर बघूया. मित्रो, एकात्मिक रोग व्यवस्थापन म्हणजे काय? जेव्हा आपण एकाच वेळेला बऱ्याच पद्धतीचा वापर करतो, रोग नियंत्रणाच्या दृष्टीने बऱ्याच पद्धतीचा वापर करतो, त्याला आपण एकात्मिक रोग व्यवस्थापन असे म्हणतो. यामध्ये बियाण्याची निवड, प्रमाणित बियाणे, यांत्रिकी पद्धत, संस्कार पद्धत, जेव्हा जैविक पद्धत आणि रासायनिक पद्धत, या सर्व पद्धतीचा आपण एकत्रितपणे रोगाच्या नियंत्रणासाठी वापर करत असतो. यालाच आपण एकात्मिक रोग नियंत्रण असे म्हणतो. यामध्ये सुरुवातीला शेताची खोल नांगरट, स्वच्छता मोहीम आणि इतर सर्व बीज प्रक्रिया वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये एकत्र येतात. तर ह्या सर्व गोष्टीचा वापर करून आपल्याला आपल्या भात शेतीमध्ये जे विविध प्रकारचे रोग येतात याबद्दल आपल्याला नियंत्रण करण्यासाठी काय काय करायचं आहे हे आपल्याला इथे जाणून घेणं गरजेचं आहे. मित्रो, आपल्या भात पिकावर प्रामुख्याने करपा, पर्णकरपा, पर्णकोश कुजव्या, तपकिरी ठिपके, पानटकल्या, आभासमय काजळी, उदबत्ता, कडाकरपा, बॅक्टेरियल लिपस्टिक अशा बुरशीजन्य आणि अणुजीवाणूमुळे होणारे विविध प्रकारचे रोग आपल्याला दिसून येतात. विशेष करून आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन प्रकारचे जे करपा आहेत, करपा म्हणजे ब्लास्ट, पर्णकोश कुजव्या आणि बॅक्टेरियल लिपस्टिक, हे जे महत्वाचे आहेत हे कमी जास्त प्रमाणात आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे.
तर मित्र हो, आपल्याला रोगाच्या नियंत्रणासाठी या रोगाची ओळख करून घेणे, कशा पद्धतीने कुठला रोग आहे, त्याची लक्षणे काय हे जाणून घेणे अत्यंत गरजेचं आहे. जोपर्यंत आपण रोग ओळखू शकणार नाही तोपर्यंत आपण त्याचं योग्य प्रकारे नियंत्रण करू शकत नाही. म्हणून या माध्यमातून मी आपल्याला या संपूर्ण हे जे 7-8 रोग जे महत्त्वाचे आहेत आपल्या महाराष्ट्रातल्या भात पिकासाठी, त्या रोगाचे लक्षणं आणि त्याचं नियंत्रण उपायाबाबत इथे आपण चर्चा करूया. रोगाची ओळख करून घेऊया, त्यानंतर त्यासाठी लागणारं उपाययोजना काय आहे त्याच्यावर चर्चा करूया. तर हे सगळं आपण बघत असताना आपला विनंती आहे की आपण हे सगळं व्यवस्थित शांततेने ऐका आणि या रोगाची लक्षणं कशी आहेत ते आपल्याला या माध्यमातून जाणून घेणं गरजेचं आहे. मित्रो, सर्वप्रथम पानावरील करपा हा जो रोग आहे हा बुरशीजन्य रोग आहे. या रोगाची लागण रोप अवस्थेपासून ते पीक पक्वतेच्या काळात येतो. पानावर, खोड, पेरे व लोंबीच्या मानेवर या रोगाचा प्रादुर्भाव कमी अधिक प्रमाणात दिसून येतो. या रोगामुळं जवळजवळ 50 ते 80% नुकसान झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. याचं प्रमुख लक्षण म्हणजे पानावर लांब असे गोलाकार मध्यभाग फुगीर असलेलं व दोन्ही कडा निमुळते असलेले असे चट्टे आपल्याला असंख्य प्रमाणात दिसून येतात. या चट्ट्याचा मध्यभाग म्हणजे या ठिपक्याचा मध्यभाग हा राखाडी रंगाचा असतो, तर याच्या कडा ह्या गर्द तपकिरी रंगाच्या असतात आणि यांची संख्या वाढली की पानं करपायला सुरुवात होते. हा रोग प्रामुख्याने पेर भात आणि घाट माथ्यावर जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतो. खातरात जेव्हा पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असतं त्यावेळेला या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. तसंच पानावर थेंबत साठलेले असले, पान जास्त काळ ओलसर राहिलं किंवा जास्त प्रमाणात आर्द्रता असेल, हलका पाऊस येत असेल, नत्राचं प्रमाण जर जास्त प्रमाणात दिलं गेलं असेल, ढगाळ हवामान आणि दाट लागवड झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला विशेष करून दिसून येतो. या करपा किंवा ब्लास्ट या रोगाचा प्रादुर्भाव प्रथम बियाण्यामार्फत होतो आणि नंतर हवेमार्फत होतो. त्यानंतर पुढचा याच बुरशीमुळे होणारे पुढं दोन रोग आहेत, लोंबीच्या मानेवरील करपा आणि पेरावरील करपा. मगाशी मी सांगितलं की हा जो करपा आहे, हे जे बुरशीजन्य रोग आहे हे पानावर येतं, पेऱ्यावर येतं, लोंबीवर येतं, दाण्यावर येतं. आता आपण पानावरचं बघितलं तर लोंबीवर येत असताना त्याला लोंबीच्या मानेवरील करपा असं म्हणतो. यामधलं प्रमुख लक्षण असं आहे की मानेवर हलके ते गडद तपकिरी चट्टे पडतात.
लोंबी मानेजवळ पिचकते व मोडतं, त्यामुळं लोंबीत दाणे भरत नाही. म्हणजे या रोगाच्या प्रादुर्भावाने लोंबी 100% दाणे विरहित राहते आणि संपूर्ण लोंबी ही पळींमध्ये रूपांतर होतं आणि आपलं जवळजवळ 100% नुकसान होतं. तसंच पेरावरील करपा, हीच बुरशी पेरावर सुद्धा या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. भाताच्या पेरावर तपकिरी चट्टे पडतात आणि जिथे चट्टा पडलेलं असतं तेथूनच पेर हे बारीक होतं आणि तिथं पिचकतं आणि पिचकलं की ते पेर तिथून मोडतं आणि त्यामुळे लोंबीच्या वजनाने पेर वाकतं आणि लोंबी मोडल्या जाते आणि दाण्यांची त्या लोंबीमध्ये वाढ होत नाही. या पद्धतीमध्ये सुद्धा या पेरावरील करपा रोगामध्ये सुद्धा लोंबीमध्ये दाणे भरत नाही, पळंचं प्रमाण वाढतं आणि नुकसान हे जवळजवळ 100% आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने हे दोन जे बुरशी एकाच बुरशीमुळे होणारे हे तीन प्रकारचे वेगवेगळे रोग आपण आता लक्षण संहितेमध्ये बघितले. पुढचा जो आहे तो पर्णकरपा, त्याला पान टाकल्या सुद्धा असं म्हणतो आपण. हा सुद्धा बुरशीमुळे होणारा रोग आहे. या रोगाची लागवड जवळजवळ 30 ते 40 दिवसांनी आपल्याला दिसून येत, शेतामध्ये दिसून येतं. संपूर्ण राज्यात या रोगाचा प्रादुर्भाव कमी अधिक प्रमाणात दिसून आलेला आहे. या रोगाची प्रमुख लक्षणं आपण जर बघितली तर हे जे पानं आहेत हे टोकाकडनं करपायला सुरू होतात. टोकावर किंवा कडेवर अर्धवर्तुळाकार ठिपके सुद्धा आपल्याला दिसून येतात. हे ठिपके कालांतराने रुंद होऊन तपकिरी होतात आणि शेंडे व रोगट भाग करपतो. करपलेला भाग हा आपण जर इथे बघितला तर करपलेला भाग हा राखाडी रंगाचा दिसून येतो आणि करपलेल्या भागावर सनमायका सारखे नक्षी आपल्याला इथे दिसून येईल. इथे आपण जर बघितलं तर एकमेकात समांतर अशी फिकट तपकिरी वलय दिसतात. हेच वलय सनमायका सारखं दिसून येतात आणि हेच जे याचं लक्षण आहे, या लक्षणाच्या आधारे आपण ओळखू शकतो की हा रोग पान टकल्या आहे किंवा त्याला पर्णकरपा असं म्हणतो. या रोगामुळे जवळजवळ 10 ते 60% पर्यंत नुकसान झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. जर हवामान जर पोषक असेल तर अशा परिस्थितीमध्ये 60-70% पर्यंत नुकसान या रोगामुळे होतं. या रोगाचा प्रादुर्भाव हा सुरुवातीला बियाण्यामार्फत आणि नंतर हवेमार्फत झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे.
नंतरचा महत्वाचा रोग जो आहे त्यामध्ये येत आहे कडाकरपा. कडाकरपा हा रोग अणुजीवाणूमुळे होतो. विशेषतः हा या रोगाचा प्रादुर्भाव फुटवे फुटल्यापासून ते लोंबी निसवण्यापर्यंतच्या काळामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात दिसून आलेला आहे. त्याला पोषक हवामानाचा जर विचार केला तर जिथे जास्त पाऊस पडतो, विशेषतः कोकण भागामध्ये जिथे जास्त प्रमाणात पाऊस पडतो अशा क्षेत्रामध्ये, अशा विभागामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून आलेला आहे. आपण जर हा रोग ओळखायचा असेल तर याची लक्षणं आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे भाताचे पानाचे शेंडे जे आहेत, शेंडे आणि कडा ह्या फिकट हिरवट होऊन करपतात. म्हणजे ह्या शेंड्याकडून पान करपायला सुरू होतं, कधी कधी कडेपासून पान करपायला सुरू होतं. इथे आपण बघतो या फोटोमध्ये. तर अशा पद्धतीचे जर लक्षण आपल्याला दिसून आले तर निश्चित आपण समजायचं की कडाकरपा हा जो रोग आहे त्या रोगाची लागण झालेली आहे. आणि इथे आपण बघतोय करपलेला भाग आहे ना, वाळल्यासारखा फिक्कट तपकिरी रंगाचा दिसतोय. आता म्हणजे वाळलेलं गवत जसं असतं त्या रंगाची, त्या प्रकारचा रंग इथे आपल्याला याला दिसून येतो. आणि हिरवा हा जो हिरवा भाग आहे याच्या कडेला लागलेला जो भाग आहे तो वेडा वाकडा आहे. आणि या रोगट पानाला जर आपण स्पर्श केलं तर आपल्याला इथं खडबडीत स्पर्श जाणवेल. अशा पद्धतीने आपण या रोगाची ओळख करून घेऊ शकतो. आणि या रोगाचा प्रसार प्रामुख्याने बियाण्यामार्फत होतो आणि ज्या भागामध्ये जास्त पाऊस आणि ओलसरपणा असतो पानावर अशा भागामध्ये सुद्धा या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो. त्यानंतरचं महत्वाचं आहे <clears throat> bacterial streak. या रोगाचं सुद्धा जवळजवळ या पद्धतीनेच आहे. जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि लोंबी निसवण्याच्या काळानंतर या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. आणि याचे जे कडा आहेत ह्या सुद्धा कडा हलक्या पिवळसर पडतात आणि तिथून पानं करपायला सुरुवात होते. सुरुवातीला जर याचं प्रमाण जर वाढलं तर इथं शेंडे करपल्यासारखं आपल्याला शेतामध्ये एकत्रितपणे दिसून येईल. पुढचा बुरशीजन्य रोग आहे तपकिरी ठिपके. ह्या तपकिरी ठिपकेमध्ये विशेष करून लक्षणं अत्यंत स्पष्ट असे लक्षणं आहेत. अंडाकृती तपकिरी ठिपके आपल्याला दिसतात. हे ठिपके मध्यभागी फिकट पांढरट असतात आणि याच्या कडा ज्या ह्या आपल्याला दिसतात, ह्या कडा संपूर्ण गडद तपकिरी रंगाच्या कडा असतात. आणि विशेष या रोगामध्ये आपल्याला दिसून येईल या कडायानंतर आपल्याला पिवळं वलय दिसेल तिथं.
फिक्कट पिवळसर वलय या ठिपक्याच्या बाजूला आपल्याला दिसून येतात आणि हे ठिपके पानावर दिसून येतात आणि दाण्यांवर सुद्धा दिसून येतात. दाण्यांच्या टरफलावर या रोगाचा विशेष करून गडद तपकिरी रंगाचे ठिपके हे आपल्याला दाण्यावर दिसून येते. या रोगापासून जवळजवळ एक 10% ते 40% नुकसान आपल्याला दिसून आलेलं आहे. सर्वप्रथम या रोगाचा प्रादुर्भाव बियाण्यामार्फत आणि दुय्यम हवेमार्फत होतो. दुसऱ्यांदा एकदा आपल्या शेतामध्ये इन्फेक्शन झालं की त्याच्या माध्यमातून, हवेच्या माध्यमातून या रोगाचा प्रसार होतो. आणि ज्या भागामध्ये आर्द्रता जास्त आहे आणि जमीन थोडी हलकी आहे, ज्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन कमी असेल, उपलब्ध नत्रस्फुरद पालाशचं प्रमाण जर कमी असेल, तर अशा क्षेत्रामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. तसंच हे जे आहे अरुंद तपकिरी ठिपके, त्याचप्रमाणे हे दिसतात. तपकिरी ठिपके बारीक बारीक लहान आकाराचे असतात. या ठिपक्यांच्या भोवती सुद्धा पिवळं वलय आपल्याला दिसून येतं आणि या पिवळं वलय आणि बारीक ठिपके जर खूप मोठ्या प्रमाणात जर आपल्याला जर दिसून येत असतील एकाच पानावर, तर याला अरुंद ठिपके असं आपण ओळखू शकतो. अशा पद्धतीने हे तपकिरी ठिपके आणि तपकिरी ठिपके आणि अरुंद तपकिरी ठिपके हे जवळजवळ लक्षणं जर बघितलं तर फक्त आकाराचा फरक आपल्याला इथं दिसून येईल. त्यानंतर आभासमय काजळी हे एक महत्वाचा रोग आहे. हा सुद्धा रोग बुरशीमुळे होतो. या रोगामुळे लोंबीतले दाणे भरण्याऐवजी इथं आपण बघू शकतो की लोंबीत दाणे न भरता तिथं दाण्याच्या ऐवजी तिथं गाठ तयार होते. ती गाठ पिवळसर शेंद्र्या रंगाची गाठ तयार होते आणि ही गाठ हळूहळू हिरवट आणि नंतर काळपट होत जाते. या गाठीला जर आपण स्पर्श केला तर मऊ मखमलीसारखा स्पर्श आपल्याला इथे जाणवेल आणि या गाठीमधून आपण जर बघितलं, फोडून बघितलं तर काळसर रंगाची भुकटी बाहेर येते. यालाच आपण या गाठीला सर्वसाधारणतः शेतकऱ्यांमध्ये लक्ष्मी रोग असं संबोधलं जातं, कारण की भात पिकाच्या वाढीसाठी जे हवामान पोषक आहे तेच हवामान या आभासमय काजळी उर्फ कानी या रोगाच्या वाढीसाठी सुद्धा पोषक आहे. ज्या ज्या वेळेला या कानी रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो त्या त्या वर्षी भाताचं उत्पादन हे चांगल्या प्रकारे आल्याचं असं निदर्शनास आलेलं आहे. तर मित्र हो, परंतु अशा या कानीयुक्त शेतामध्ये आपल्याला कानी न ठेवता कानीचं नियंत्रण करून भाताचं उत्पन्न चांगलं घेण्यासाठी ह्या कानीबद्दलचे लक्षण आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या रोगाचा जर प्रादुर्भाव जर बघितला तर आपल्या शेतामध्ये जे सहजीवी वनस्पती आहेत जे रानटी भात आहे त्याला खेड आपण असं म्हणतो, या माध्यमातून या रोगाचे बीजाणू निर्माण होतात, त्या पिकावर निर्माण होतात आणि त्या तिथून त्याचा प्रसार आपल्या शेतामध्ये होतो आणि दुय्यम प्रसार या रोगाचा हवेमार्फत होतो. सुरुवातीला या रोगाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात, खूप कमी प्रमाणात होतं, 2 ते 5% या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत होता. परंतु आता या रोगाचं प्रमाण जवळजवळ 15% दिसून येतोय. तर मित्रो, अशा पद्धतीने हे जे आभासमय काजळी या रोगाची ओळख करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याच वर्गातली उद्बत्ता हा रोग सुद्धा बुरशीमुळे होतो. या रोगाचे कारण सुद्धा जवळजवळ सारखीच आहे. यामध्ये नेहमीसारखी लोंबी बाहेर न पडता राखाडी, चंदेरी, पांढरट रंगाची सुरसुरी दाणे विरहित लोंबी बाहेर पडते. इथे या फोटोमध्ये जर आपण बघितलं, एक सुरसुरी आपल्याला दिसेल पांढरट चंदेरी रंगाची, त्याला त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे दाणे नाहीत, 100% दाणे विरहित अशा प्रकारची ही लोंबी असते. आणि हा रोग विशेष करून बुरशी मार्फत होतो. आणि कालात थोड्याच दिवसात हे जे पांढरी चंदेरी सुरसुरी सारखी ही जी काळी दिसते, ही काळी थोड्याच दिवसात रोगट लोंब्या याच्यात काळ्या पडतात, रंगाने काळी होतात. म्हणून याला आपण उदबत्ती सारखा दिसत असल्यामुळं उदबत्ती रोग असं संबोधतो. यासाठी लागणारं हवामान असं आहे की थंड हवामान म्हणजे ज्या वेळेला लोंबी बाहेर पडते त्यावेळेला पावसाळी थंड हवामान जर असेल तर अशा परिस्थितीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतोय आणि प्राथमिक प्रादुर्भाव याचा आपल्या बियाण्यामार्फत होतोय. दुसरा पुढचा रोग जर बघितला तर पर्णकोश कुजव्या. पर्णकोश कुजव्या हा सुद्धा रोग बुरशीमुळे होतो. या रोगामध्ये आपल्याला हा रोग लोंबी जेव्हा बाहेर पडतं त्या अवस्थेमध्ये आपल्याला या रोगाचा प्रादुर्भाव शेतामध्ये दिसून येतं. नेमकं त्याच वेळेला लोंबी बाहेर पडत असताना पानाच्या पोंग्यात वरील भागात हा रोग तपकिरी रंगाचे चट्टे पडतात. या चट्टे पडल्यानंतर ते पान कुजायला सुरुवात होतं आणि कुजत असताना त्यामध्ये असलेली लोंबी ही बाहेर पडत नाही. त्या बाहेर पडण्यासाठी लोंबीला तिथं जागा मिळत नसल्यामुळे लोंबी आतमध्ये राहतं, पानाच्या आतमध्ये राहतं, पर्णकोशामध्ये राहतं आणि त्या लोंबी बाहेर न पडल्यामुळे आपल्याला तिथे 100% नुकसान झाल्याचं दिसून आलेलं आहे. आणि इथे हे जर रोगट जागा जर बघितली तर ती तपकिरी रंगाचे होऊन कुजल्यासारखी दिसते व तपकिरी रंगाच्या मधील भाग जर आपण इथं बघितला, यामध्ये फोटोमध्ये बघतो तर तो राखाडी रंगाचा दिसून येतो. या रोगात लोंब्या पूर्ण बाहेर न पडता काही अर्धवट पडतात, काही पोंग्यात अडकतात.
आणि बाहेर पडलेल्या लोंब्यांमध्ये त्या दाण्याचा रंग कधी कधी तपकिरी रंगाचा फिक्कट गर्द तपकिरी रंगाचे दाणे आपल्याला तिथं दिसून येतात. आणि अशा या लोंबीमध्ये दाणे भरत नाही आणि बऱ्याच वेळेला जेव्हा रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असतो त्यावेळेला लोंब्या कुजल्यासारखे सुद्धा आपल्याला इथे दिसून येतात. त्यानंतर बियाण्याची रंगहीनता. एकदा लोंबी निसवल्यानंतर सुद्धा बुरशीजन्य रोगामुळे हे बियाण्याची रंगहीनता हा जो रोग आहे हा आपल्याला दिसून येतोय. यामध्ये हे विविध प्रकारचे ज्या बुरशी आहेत त्या बियाण्यावर वाढतात, गडद तपकिरी चट्टे तिथं निर्माण करतात आणि या रोगट बियाण्याच्या माध्यमातून पुढच्या वर्षी नेक्स्ट इयरला या रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतो. त्यामुळं असं जर रोगट बियाणं जर आपल्या शेतामध्ये दिसत असेल तर ते बियाणं पेरणीसाठी कधीच वापरू नये. पेरणीसाठी नेहमी प्रमाणित बियाणं आणि निरोगी बियाणं वापरणं इथं अपेक्षित आहे. तर मित्रो, हे आपण थोडक्यात वेगवेगळ्या रोगांचे लक्षणं आणि त्याची ओळख कशी करावी याबद्दल आपण सगळं बघितलेलं आहे. याचा आता एकात्मिक रोग व्यवस्थापन करत असताना कुठली काळजी घ्यावी, त्यामध्ये सर्वप्रथम रोग प्रतिकार जातीचा वापर करणे. त्याच्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाने शिफारस केलेल्या ज्या इंद्रायणी आहे, त्याच्यामध्ये समृद्धी आहे, भोगावती आहे, राधा फुले राधा आहे, हे सर्व रोग प्रतिकारक्षम वाण आहे. अशा वाणांचा वापर करणे. आणि शेतातलं बियाणं असेल तर निरोगी शेतातील रोगमुक्त बियाणाचा वापर तिथं अपेक्षित आहे. ह्या दोन गोष्टी आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे. आणि बियाण्या निवड झाल्यानंतर प्रमाणित बियाणं असेल तर ते आपल्याला बीज प्रक्रिया करून मिळेल. जर आपल्या घरचं बियाणं असेल तर तिथं आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आपल्याला मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्यामध्ये 30% मिठाच्या पाण्याची बीज प्रक्रिया करावी. 30% म्हणजे 10 लिटर पाण्यामध्ये 300 ग्राम मीठ टाकून ते चांगलं ढवळून मिक्स करून त्याच्यामध्ये आपलं <clears throat> बियाणं टाकावं. बियाणं टाकल्यानंतर चांगलं ढवळून घ्यावं. ढवळल्यानंतर तरंगत असलेलं बियाणं सगळं काढावं. काढल्यानंतर पाणी काढून ते बियाणं 3-4 पाण्याने चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवावं. ते धुतल्यानंतर त्या बियाण्याला आपण कार्बन डेन्झिम नावाचे हे रासायनिक बीज प्रक्रिया करावी 3 ग्रॅम 1 किलो बियाण्याला या प्रमाणात. आणि हे बियाणं त्यानंतर वाळवत ठेवावं आणि पेरणीच्या आधी त्यामध्ये जैविक बीज प्रक्रिया करावी. त्यामध्ये अझोटोबॅक्टर आहे, अझोटोबॅक्टर 250 ग्रॅम 10 किलो बियाण्याला अशा पद्धतीने तिथे वापर करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने बियाणे निवड, त्याच्यानंतर बीज प्रक्रिया, रासायनिक बीज प्रक्रिया, जैविक बीज प्रक्रिया, अशा पद्धतीने आपण सगळ्या टप्प्याटप्प्याने जर आपण पुढे गेलो तर आपण चांगल्या प्रकारे उत्पन्न तिथं मिळवू शकू. बीज प्रक्रिया करत असताना हे संपूर्ण बियामध्ये समान प्रमाणात ते बीज प्रक्रिया होईल हे आपल्याला तिथे काळजीने बघणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया झाल्यानंतर बियाणं वाळवावं, वाळवल्यानंतर पेरणीसाठी त्याचा वापर करावा. त्याच्यानंतर आपले 4 सूत्री जे आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये भात पिकाच्या अवशेषाचा वापर, गिरीपुष्प हिरवळीच्या खताचे मर्यादित वापर, सुधारित आणि संकरित भाताच्या रोपांची नियंत्रित लावणी आणि युरिया ब्रिकेटचा कार्यक्षम वापर ही जी शिफारस आहे या सगळ्या गोष्टीचा जर आपण वापर केला तर निश्चित आपल्याला रोग प्रतिकारक्षम रोपाची वाढ तिथं आपल्याला चांगली मिळेल. त्यानंतर आपण इथे बघतो आहोत की <clears throat> रासायनिक खताचा समतोल प्रमाणात आपण वापर केल्यानंतर जर आपल्या शेतामध्ये कानी किंवा उदबत्ता रोगग्रस्त लोंब्या जर दिसून येत असतील, कानी रोग आणि उदबत्ता रोगाचा जर प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये दिसून येत असेल तर त्या शेतामध्ये आपण तिथेच काढून ते प्लास्टिकच्या पिशवीत टाकून शेताबाहेर आणून तिथे नष्ट करणं गरजेचं आहे. कारण की हे जर चुकून कानीग्रस्त उदबत्ता रोगग्रस्त लोंब्या जर मळणीमध्ये आल्या तर पुढच्या वर्षी 100% त्याचं प्रमाण वाढण्याची शक्यता ही जास्त प्रमाणात असते. हे सगळं आपल्या एकात्मिक दृष्टीने सर्व टप्पे झाल्यानंतर जर आपल्या शेतामध्ये जर काही दिसून येत असेल, रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये करपा आणि तपकिरी ठिपके अशा पद्धतीचे जर रोग दिसून येत असतील तर त्याच्यासाठी ट्रायफ्लॉक्झिस्ट्रॉबिन आणि टेबुकोनॅझोल याचं जे मिक्सचर आहे हे 3 ते 4 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिश्रण तयार करून तिथे फवारणी अपेक्षित आहे. हे नसेल तर कार्बनडेन्झिम अधिक मँकोझेब हे कॉम्बो प्रॉडक्ट आहे, एकत्रित मिळणारं एक औषध आहे. हे 1 लिटरला 2.5 ग्रॅम हे या पद्धतीने आपण जर मिश्रण तयार करून फवारलं तर तिथे आपल्याला रोगाचं नियंत्रण मिळेल. आणि आपल्या शेतामध्ये जर करपा बुरशीजन्य रोग जर येत असेल तर तिथे अणुजीवाणूजन्य करपा रोगाच्या नियंत्रणासाठी ॲग्रीमायसिन हे जे औषध आहे हे 2.5 ग्रॅम 10 लिटर पाण्यात एकत्रित मिश्रण तयार करून त्याची फवारणी तिथं करणं गरजेचं आहे. तसंच आपल्या शेतामध्ये जर पर्णकोश करपा असेल, दाणे रंगहीनता दिसत असेल तर त्याच्यासाठी हेक्झॅकोनॅझोल हे 2 मिली 1 लिटर पाण्याला किंवा प्रोपिकोनॅझोल 1 मिली 1 लिटर पाण्यामध्ये मिश्रण तयार करून तिथे फवारणं आपलं अपेक्षित आहे. आणि आभासमय जर काजळी आपल्याला दिसून येत असेल तर नुकतंच आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत कृषी संशोधन केंद्र लोणावळा यांनी कॉपर हायड्रॉक्साईड 53.8% DF हे जे बुरशीनाशक आहे हे बुरशीनाशक 1 ग्रॅम 1 लिटर पाण्यामध्ये मिश्रण तयार करून तिथे फवारण्याची शिफारस आपण केलेली आहे. जर पावसाळ्याचं वेळ असेल, पावसाळा चालू असेल, पावसाची शक्यता जर जास्त असेल, अशा परिस्थितीमध्ये स्टिकरचा वापर करणे किंवा चिकट द्रव्याचा 10 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात वापर करणं अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीने जर आपण उपाययोजना जर केली तर आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या परिसरातील, आपल्या शिवारातील सर्व शेतकऱ्यांनी ही जी रोग नियंत्रणाची योजना आहे ही एकत्रित जर अवलंब केली तर निश्चित आपल्याला सर्वांना एकाच वेळेला याचा फायदा तिथे दिसून येईल. तर मित्र हो, अशा पद्धतीने जर आपण विविध पडणारे जे पिकावरील रोग आहे त्याच्यामध्ये आपण मगाशी बघितलं 7-8 प्रकारचे वेगवेगळे जे रोग आहेत त्याच्यामध्ये करपा बघितला, कडा करपा बघितला, त्याच्यानंतर पर्णकरपा बघितला, टकल्या बघितला, त्याच्यानंतर तपकिरी ठिपके बघितले, आभासमय काजळी बघितली, उद्बत्ता रोग बघितला, दाण्याची रंगहीनता बघितली आणि याचे लक्षणं आपण इथं बघितलं आणि याला लागणारे विविध बुरशीनाशक कुठले आहेत ते बघितलं. त्याच्यानंतर आपण जीवाणूनाशकाचा सुद्धा उल्लेख इथं केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकात्मिक रोग व्यवस्थापन करत असताना सुरुवातीचे जे बियाणे निवड आणि त्या सगळ्या गोष्टी आहेत, आपल्या मिठाचं द्रावण, जैविक बीज प्रक्रिया, रासायनिक बीज प्रक्रिया, शेताची स्वच्छता, बांधाची स्वच्छता, ह्या सगळ्या गोष्टीची जर आपण काळजी घेतली तर आपल्याला निश्चितच याचा 100% नियंत्रण मिळेल, याबद्दल काही वाद नाही. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
धन्यवाद सर. आपण केलेल्या मार्गदर्शनाचा नक्कीच सर्व शेतकऱ्यांना फायदा होईल.
धन्यवाद.
आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.